नमस्कार, मी doctor Pratibha Jadhav. S Y B A I K S निवडक गोष्टींच्या गुहेत सत्र एक सात पूर्णांक नऊ मित्राची निवड ही काश्मीरी लोककथा आपण बघणार आहोत. हिमालयाच्या कुशीत जन्मलेली रंगीन आणि टिस्टा ही दोन्ही मुलं निसर्गाचा मनसोक्त आनंद लुटीत मौज मजा करीत हिंडायची. कधी अति उंचावरून खाली खोल दरीत झरकन उतरायचं तर कधी लपाछपी करीत एकमेकांना पकडायचं. असा या दोन्ही मित्रमैत्रिणींचा खेळ रोजच रंगतदार व्हायचा. एके दिवशी एका डोंगराच्या कपारीत सभोवताली नजर फिरवत दोघांच्या गप्पा सुरू होत्या. गप्पा करता करता ते एकमेकांना म्हणाले, आपण रोज या निसर्गरम्य परिसरात खेळतो, कधीतरी खालच्या मैदानात फिरायला जायला हरकत नाही. दोघांनाही कल्पना फारच आवडली आणि भल्या मोठ्या मैदानी प्रदेशात फिरायला तयारही झाले. कोण पुढे जाईल याची स्पर्धा सुरू झाली. परंतु दोघांनाही या मैदानी प्रदेशाची माहिती नव्हती. त्यामुळे सर्वप्रथम योग्य रस्ता दाखवणाऱ्या मार्गदर्शकाचा शोध सुरू झाला. इतक्यात रंगीनला घार दिसली. आकाशात फिरणाऱ्या घारीला जमिनीवरची सर्वच माहिती असेल आणि उडता उडता आपल्याला ती रस्ता सहज दाखवू शकेल असा रंगीनला विश्वास वाटला. म्हणून त्याने मार्गदर्शक मित्र म्हणून घारीची निवड केली. टिस्टाला साप दिसताच मैदानी प्रदेशात वेगाने सरपटणारा प्राणी मार्गदर्शक मित्र म्हणून निवडला. ठरल्याप्रमाणे रंगीत आणि रंगीन आणि टिस्टाने अति उंच पर्वतावरून खाली उतरायला सुरुवात केली. नवीन प्रदेशातील नाविन्य पाहता पाहता कोण आधी पोहोचेल या खुशीत दोघेही पुढे जात होते. गगनभरारी घेत घार रंगीनला रस्ता दाखवत होती आणि जमिनीवर वेगाने सरपटत साप टिस्टाला रस्ता दाखवत होता. परंतु लालची स्वभावाची घार जमिनीवर काही खाद्य दिसताच थांबून आपली भूक भागवायची, तर कधी गगनभरारी घेता घेता काळ्या ढगांबरोबर लपंडाव खेळायची. त्यामुळे रंगीनला आपला वेग नियमित करता येत नव्हता. मनातल्या मनात चुकीचा मित्र निवडल्याबद्दल रंगीनची घालमेल सुरू झाली, परंतु तो काहीच करू शकत नव्हता. टिस्टाचा प्रवास सातत्यपूर्ण योग्य दिशेने सुरू होता, त्यामुळे ती पुढे पुढे जात राहिली. टिस्टा बरीच पुढे आल्यानंतर तिच्या लक्षात आलं की रंगीन बराच मागे राहिला आहे. टिस्टा थोडा वेळ थांबली, रंगीनची वाट पाहू लागली. दूरवर एका सखल मैदानात टिस्टा विश्रांती घेत असल्याचं रंगीनने पाहिलं. आकाशात पाहिलं तर घार दिसतच नव्हती. रंगीनला प्रचंड राग आल्यामुळे रंगीनचा प्रवाह चित्र विचित्र पद्धतीने वाहू लागला. किनाऱ्याजवळची शेतीवाडी, घरं दारं पाण्यात बुडली. पाण्याचा वेग अधिकच वाढला. पूरग्रस्त परिस्थिती पाहताच टिस्टाला रंगीनच्या रागाचं कारण समजलं. हळूहळू वाहत टिस्टा रंगीनजवळ आली. रंगीनला म्हणाली, प्रिय मित्रा, इतकं रागवायला काय झालं? या गरीब बिचाऱ्या गावकऱ्यांनी तुझं काय बिघडवलं?
बेजबाबदार घारीची शिक्षा या गरीब लोकांना का देतोस? रागाला आवर घाल, शांत हो. आपण एक खेळ खेळायचा म्हणून खाली आलो. आपल्याला हरणं जिंकणं महत्त्वाचं नाही. आपण बालपणापासूनचे चांगले मित्र आहोत. तुला असं अस्वस्थ झालेलं मला पाहवत नाही. मी वचन देते, आतापासून मी नेहमीच तुझ्यासोबत राहीन. बरोबरीनेच पुढे जाऊ. आमच्या या मैत्रीचा आदर्श मानवजातीपुढे सतत राहील. टिस्टाच्या या बोलण्याने रंगीनला गहिवरून आलं. टिस्टाची गळाभेट घेत तो म्हणाला, माझी चूक झाली. या गावकऱ्यांवर उगाचच रागावलो. मला माफ कर. त्यानंतर टिस्टा आणि रंगीन शांतपणे पुढे पुढे जात राहिले. या दोन्ही नद्यांचा संगम हे एक पवित्र तीर्थस्थळ म्हणून प्रसिद्ध आहे आणि वृद्ध लोकही आपल्या मुलांना ही गोष्ट सांगताना समजावतात की मित्राची निवड समजून उमजून करावी. आचार, विचार, गती, स्थिती यांचा मेळ जमला पाहिजे. धन्यवाद.